नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur times, सर्वसामान्यांचा साथीदार. भिवापूर शहरात ठिकठिकाणी नाल्यांवरचे झाकणं तुटून नाल्या उघड्या पडल्या आहेत. शहरातील झाशी राणी चौक येथे पाणी पुरवठा योजनेची पाईपलाईन टाकण्यासाठी खोदकाम करण्यात आले होते. पाईपलाईन टाकल्यानंतर खोदकाम केलेल्या जागी सिमेंट प्लास्टर करून ही नाली बुजवण्याची गरज होती, परंतु नगरपंचायतीच्या कंत्राटदाराने हे खड्डे न बुजवल्यामुळे या खड्ड्यात नागरिक पडून जखमी होत असल्याचे, तसेच आझाद चौकातील साधनकर यांच्या घराजवळील वळणावर विद्युत इलेक्ट्रिक पोल व नालीचे बांधकाम करण्यासाठी खोदकाम करण्यात आले होते. हे खोदकाम करताना वळणावरचे पूलही खचले. त्यामुळे या मार्गाने ये जा करणाऱ्या दुचाकी, चारचाकी वाहनांना खूप जास्त त्रास होत असून काही जण या खड्ड्यात पडले, तसेच काही नाल्या उघड्यावर असून नाल्यांची झाकणे तुटली असल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. धर्मापूर येथील नामदेव ठाकरे यांच्या घराजवळील नालीवरचे फरस तुटून दोन लोक इथे पडले. यामध्ये लेखी तक्रार देऊन सुद्धा कोणत्याही प्रकारची दुरुस्ती करण्यात आली नाही. वारंवार तक्रार करूनही नगरपंचायतचे अधिकारी व कर्मचारी जनतेच्या अडचणीकडे दुर्लक्ष करत असल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी भिवापूर टाइम्ससोबत बोलताना व्यक्त केली आहे. आता आपण आहोत प्रभाग क्रमांक 7मध्ये आणि रोडच्या बाजूला इथे रोडवर खूप मोठा खड्डा पडलेला आहे. तर याविषयी नागरिकांचे काय म्हणणे आहे ते बघूया.
मागील 4 महिन्यापासून नगरपंचायतने इथे पाईपलाईन टाकली आहे पाण्याची आणि तिथं मातीकाम पूर्ण केल्या नसल्यामुळे तिथं फार मोठा खड्डा पडला आहे. न इथे जवळपास शाळा आहे, लहान मुलं जात येत राहतात, तर तिथे पडली तर त्या मुलांची हानी होऊन हातपाय मोडतील, तर याला जिम्मेदार कोण?
तुम्ही प्रशासनाकडे तक्रार केली का?
प्रशासनाकडे वारंवार तक्रार केली आहे, तरी पण त्यांच्या दुर्लक्ष आहे.
अर्ज केला का?
अर्ज नाही, तोंडी सांगितलं आहे त्यांना.
मी सुधीर सुधाकर समर्थ, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवारचा शहराध्यक्ष आहो. आमच्या वार्डामध्ये इथे 4-5 महिन्यापासून नळाच्या पाईपलाईनचं काम सुरू होतं. त्याच्यानंतर त्यांनी काही दिवस तसंच ठेवलं. त्याच्यानंतर मग माती टाकली, पण ते वरवर काम केलं आहे. आणि त्याच्यामुळे कसं आहे, प्रशासक बसल्यामुळे नगरपंचायतमध्ये तिथं लक्ष कुणी देऊन नाही राहिले आहे. त्याच्यानंतर कसं होते, काही कॉन्ट्रॅक्टदार जे राहतात त्यांना आम्ही वारंवार सूचना केल्या, नगरपंचायतमध्ये पण गेलो, पण नगरपंचायतचे काही कर्मचारी आणि हे ठेकेदार मुजुरीपणाने वागतात. आणि इथे 2-3 ठिकाणी 2-3 वेळा इथे लोकही पडलेले आहेत, गाड्याही फसल्या आहेत. पण आहे माझ्या घराच्या मागे साधनकरच्या घराकडे, तिथे पण 2-3 जण माणसं पडले, दुखापत झाली आहे. याचा जिम्मेदार कोण राहणार? म्हणजे काय, रस्ता दुरुस्त करा. आणि गावा इथेच नाही तर गावामध्ये, संपूर्ण गावामध्ये जे पाणी पुरवठ्याची नाली खोदकाम केलं आहे ते असं अर्धवटच काम आहे. आमची मागणी आहे की तातडीने हे दुरुस्त करण्यात यावं.
आझाद चौक प्रभाग क्रमांक 17मध्ये सुद्धा अशीच नालीची दुर्व्यवस्था झालेली आहे. खूप मोठा खड्डा पडलेला आहे आणि येणारे जाणारे वाहनं वळणावर ही जागा असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना खूप त्रास होत आहे. काही लोक इथे पडले सुद्धा असं यांचं म्हणणं आहे. तर काय आहे हे सांगतील.
नमस्कार, मी अजय मांढरे. इथं जवळपास 4 ते 5 महिने झाले आम्ही नगरपंचायतच्या लोकांना पण सांगितलं, तरी पण हे दुरुस्त करत नाही आहे. तिथून माप वगैरे घेऊन गेले आहेत, पण काही काम नाही करून राहिले आहेत लोक ते. इथं मला वाटते तक्रार वगैरे केलं आहे आम्ही आणि जवळपास मला वाटते 2-3 गाड्या पण फसल्या याच्यामध्ये, मोठा ट्रक पण फसला, मिनी ट्रक, आणि एक जण पडलं पण मरता मरता वाचला तो व्यक्ती ह्या गड्ड्यामध्ये.
याबाबतची तक्रार केली होती का?
असं.
तर आता तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी एकच आहे का हा लवकरात लवकर काम करण्यात यावं, इथं हे बुजवण्यात यावं. आता कसं आहे, पावसाचा मोसम असल्यामुळे हे नाली पण चोकअप होते, पाणी जाम होते इथं. असं.
हां, रेडी.
वार्ड नंबर 6 इथं आझाद चौक भिवापूर.
आझाद चौक.
या वार्डातील समस्या अशी आहे की या वार्डामध्ये नाले अजून पॅक झाल्या नाही आहे. हा जो गड्डा आहे हा बरेच दिवसाचा आहे. या गड्ड्यामध्ये 4-5 ॲक्सिडेंट झाले आतापर्यंत.
हा टर्निंग असल्यामुळे
टर्निंग असल्यामुळं 2-3 मोठ्या फोर व्हीलर गाड्यासुद्धा फसल्या. तर अशा समस्या आहे. प्रशासनाने अजून लक्ष दिलं नाही याच्याकडे.
तातडीने लक्ष देण्याची मागणी आहे.
मागणी आहे आमची.
तालुक्यातील बातम्या बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.